हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. माझ्या सर्व स्वामी भक्तांना पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 30 ऑक्टोबर रोजी गुरुवारी शंकर महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि या दिवशी durgashtami सुद्धा आलेली आहे आणि या दिवशी कुष्मांड नवमी सुद्धा आहे. म्हणजे इतका सुंदर योग जुळून आला आहे. तर या दिवशी दुर्गाष्टमीची सेवा सुद्धा करायची आहे आणि आपल्याला कुष्मांड नवमी सुद्धा साजरी करायची आहे. पण आज मी तुम्हाला या दिवशी durgashtami आहे तर आपल्याला काय सेवा करायची आहे आणि या दिवशी शंकर महाराजांची कोणती सेवा करायची आहे याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे आपल्याला शंकर महाराजांची एक प्रभावशाली सेवा करायची आहे. शंकर महाराज हे स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते, म्हणून आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. हम गया नहीं हम जिंदा है हे वाक्य शंकर महाराजांचं आज सुद्धा आपल्या कानावर पडतं. शंकर महाराजांनी अनेक लोकांचे दुःख दूर केले, त्यांना दुःखातून बाहेर काढले, त्यांना अंधारातून उजेडाकडे नेलं, यशाचा मार्ग त्यांना दाखवला. असे आपले शंकर महाराज होते. तर शंकर महाराजांचा प्रकट दिन आपल्याला या दिवशी साजरा करायचा आहे. साजरा करायचा म्हणजे काय की या दिवशी त्यांचा प्रकट दिन आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे. आपण घरी बसून नाही करू शकतो किंवा आपण शंकर महाराजांचं कुठेतरी तुमच्या म्हणजे घराजवळ मठ असेल किंवा मंदिर असेल, कारण काय होतं बऱ्याच ठिकाणी म्हणजे शंकर महाराजांचं जास्त म्हणजे कुठे मठ नसतोच, तर आपण घरी बसून सुद्धा त्यांची सेवा करू शकतो. शंकर महाराज हे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे परम शिष्य होते आणि लाडके शिष्य होते, त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. जेव्हा आपण आपल्या गुरुची सेवा करतो आणि त्यानंतर आपण त्यांच्या शिष्याची सुद्धा सेवा करत असतो, त्यांना शिष्य म्हणजे त्यांच्या शिष्यांना आपण विसरत नाही, त्यांच्या शिष्यांना आपण लक्षात ठेवतो. तर जेव्हा त्यांची आपण सेवा करतो तर त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना आनंद होत असतो. म्हणून आपल्याला हा दिवस साजरा करायचा, या दिवशी सेवा करायची आहे. शंकर महाराजांची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे श्री shankar geeta. खूप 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 जास्त प्रभावशाली ग्रंथ आहे. या ग्रंथात 18 अध्याय दिलेले आहेत. एक अध्याय 2-2 3-3 पानांचा आहे आणि मराठीमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला पठण करायला एकदम सोपं जातो. तर हा ग्रंथ खूप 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 जास्त प्रभावशाली आहे. या ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी तुमच्या तुमच्या म्हणजे वेळेनुसार तुम्ही बसू शकता याला पठण करायला. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, 2 अगरबत्त्या लावायच्या आणि याचं पठण करायचं. तुम्ही हा ग्रंथ पठण करून बघा. याचं संकल्पयुक्त पारायण सुद्धा करू शकता आणि ह्या दिवशी पण तुम्ही याचं पारायण करू शकता. म्हणजे संकल्प करायचा, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तुमच्यासोबत, तर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि हातात थोडं पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू आणि एक फूल घ्यायचं हातात आणि तुम्हाला संकल्प करायचं, तुमचं नाव गोत्र सांगायचं, तुम्ही आज ही सेवा करत आहात म्हणजे याचं तुम्ही पठण करणार आहात. हे अध्याय तुम्ही 18 अध्याय म्हणजे हा संपूर्ण ग्रंथ तुम्ही आज पठण करणार आहात असं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. आणि सांगितल्यानंतर तुमची इच्छा सांगायची की महाराज हे माझं दुःख संकट आहे किंवा ही माझी इच्छा आहे पूर्ण करा, तर यासाठी मी याचं पारायण करत आहे. तर हे एक दिवसीय पारायण तुम्हाला करायचं आहे. तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा तुम्हाला फक्त एक पठण म्हणून करायचं तसं सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुमची नक्की कुठली इच्छा असो, एक दिवसीय पारायण तुमचं याचं झालं संकल्पयुक्त, नक्कीच महाराज तुमची इच्छा पूर्ण करणार आहे. अगदी म्हणजे खूप प्रभावशाली ग्रंथ आहे. या ग्रंथाचा जो पारायण करतो त्याची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच, 1001% त्याची इच्छा पूर्ण होते. या ग्रंथाचा मला स्वतः इतका अनुभव आलेला आहे, तुम्हाला काय सांगू, म्हणून मी तुम्हाला सांगते. मराठी भाषा आहे म्हणून वाचायला सोपं जातं. तुमच्या मनात कुठली इच्छा असेल ना, नक्कीच तुम्ही याचं पारायण करू शकता. तर याचं तुम्ही पठण नक्की करा, एक दिवस याचं पारायण करायचं आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त करणार तर तुम्हाला एका बैठकीतच याचं पठण करायचं. 18 अध्याय, 18 अध्याय पठण करायला तुम्हाला फक्त 1 ते 1.5 तास लागणार आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे संकल्पयुक्त करायचं नसेल, जर तुम्हाला एक सेवा म्हणून महाराजांची सेवा करायची म्हणून करायचं असेल आणि तुम्हाला फक्त असंच म्हणजे त्यांना सांगायचं असेल की माझं हे दुःख दूर करा, तर तुम्ही म्हणजे सकाळी 18 अध्याय आहेत याचे, म्हणजे 18 अध्याय सकाळी 9 अध्याय पठण करायचे आणि सायंकाळी 9 अध्याय पठण करायचे. अशा पद्धतीने तुम्ही याचं अर्धा अर्ध पठण करू शकतात. तर हा पूर्ण ग्रंथ तुम्हाला पठण करायचा आहे. आणि यानंतर येतं ते म्हणजे शंकर महाराजांचा तारक मंत्र. जसा आपल्या महाराजांचा तारक मंत्र आहे स्वामींचा, तशाच पद्धतीने शंकर महाराजांचा अतिशय प्रभावशाली तारक मंत्र आहे. त्या तारक मंत्राचा तुम्हाला 1 वेळा किंवा 11 वेळा पठण करायचं आहे. कुठली तरी दोघांपैकी एक सेवा करा किंवा दोघी सेवा केल्या तरी सुद्धा चालेल. सेवेला महत्त्व द्या. सेवा करायला आपल्याला वेळ काढावा लागतो, वेळ काढला तरच सेवा होते, नाही तर नाही होत. तर एक दिवस आपल्याला असा वेळ काढायचा असतो आणि सेवा करायची असते. तर घरातल्या कुठल्याही व्यक्तीने सेवा केली तरी सुद्धा चालेल. म्हणजे आता घरातली करती स्त्री आहे, तिने जर ही सेवा केली, कुठलीही सेवा केली तर ती सगळ्या घराला मिळत असते, म्हणजे सगळ्या कुटुंबाचं कल्याण होत असतं. तर एकाने तरी ही सेवा करा. आणि आता त्या दिवशी durgashtami सुद्धा आहे. तर durgashtami आहे तर दुर्गाष्टमीसाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तुमच्या घरात श्रीयंत्र असेल किंवा तुमची कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना ओम ऐं क्लीं चामुंडा विच्चे नमो नमः हा नवार्णव मंत्र आहे, आपल्या नित्यसेवामध्ये तुम्हाला दिलेला आहे. फक्त पुढे नमो नमः म्हणायचं आणि कुंकू अर्पण करायचं. कशा पद्धतीने करायचं यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला आहे, तुम्ही खाली जाऊन बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ देते मी, तुम्ही तिथून बघू शकता म्हणजे कशा पद्धतीने करायचं, मूर्तीवर कशा पद्धतीने करायचं, टाकावर, त्यानंतर श्रीयंत्रावर कशा पद्धतीने करायचं.
किंवा तुम्हाला श्रीसुक्तम येत असेल तर श्रीसुक्तमचं पठण करायचं. श्रीसुक्तमचं एक ओवी म्हणायची, म्हणजे हरिओम हिरण्यवर्णा हरणी सुवर्ण रजसम चंद्रा हिरण्यलक्ष्मी जाते तुम आवह नमो नमः नमो नमः म्हणायचं आणि तुम्हाला कुंकू अर्चन करायचं आहे. अशा पद्धतीने करायचं. कुंकू अर्चन करणं हे प्रत्येक स्त्रीसाठी खूप गरजेचं आहे. प्रत्येक घरातल्या कर्त्या स्त्रीने आपल्या घरात ज्या देवीच्या मूर्ती असतात किंवा कुलदेवीचा टाक असतो, कुलदेवीच्या टाकावर मूर्तीवर फोटो किंवा श्रीयंत्र कुंकुमार्चन हे व्हायलाच पाहिजे. तुम्ही कुंकुमार्चन करून बघा, इतकी म्हणजे प्रभावशाली सेवा आहे. आणि तो कुंकू तुम्ही एका डब्यात भरून ठेवायचा असतो. आणि सगळ्यांना मी एक गोष्ट सांगते की म्हणजे काय होतं, आपल्या घरात श्रीयंत्र असतं किंवा मूर्ती असते तर काय करतात, देवीची मूर्ती असते तर कुंकुमार्चन करतात. आणि आता आज कुंकुमार्चन केलं तर ते जोपर्यंत म्हणजे पुढचं कुंकुमार्चन होत नाही तोपर्यंत तो कुंकू तसाच पडून राहतो. त्याला धूळ लागत असते, त्याला म्हणजे ते श्रीयंत्र धुतलं जात नाही, काही नाही, स्वच्छता होत नाही, तसंच पडलेलं असतं. ते कमळगट्ट्याची माळ टाकून ठेवतात. म्हणजे बऱ्याच जणांचं असं होतं कमळगट्ट्याची माळ खणून जाते. का खणते ती, म्हणजे खराब होते ती माळ. कारण काय होतं, कुंकुमार्चन तुम्ही करतात आणि त्यावरती माळ असते तर ते कुंकू तसाच पडलेला असतो. तुम्ही कुंकुमार्चन भले करा, आज केलं उद्या नाही करणार, पण उद्या ते श्रीयंत्र म्हणजे ते कुंकू काढायचा, एका डब्यात भरायचा आणि त्यानंतर ते श्रीयंत्र क्लीन व्हायला पाहिजे. म्हणजे त्याला तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, असंच पडू द्यायचं नाही पुढच्या कुंकुमार्चनपर्यंत. देव हे डेली स्वच्छ व्हायला पाहिजे. जरी श्रीयंत्र आहे तरी त्याला आठवड्यात नाही एकदा स्वच्छ करायचं असं होत नाही, दररोज हे नित्यनियमाने व्हायला पाहिजे. आणि श्रीयंत्र खराब यामुळेच होत असतं. तर अशा चुका करू नका. आपल्या घरात श्रीयंत्र आहे तर श्रीयंत्र घरात असेल आणि अशा चुका झाल्या तर कधीच माता लक्ष्मी आपल्या घरात येणार नाही. म्हणजे श्रीयंत्र आणलं आणि आपल्या घरात लक्ष्मी येईल असं होत नाही. तर अशा गोष्टी टाळा. म्हणजे सेवा करताना सुद्धा काळजी घ्या, व्यवस्थित विधिवत सेवा करा, तरच तुमच्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार आहे. तर अशा पद्धतीने durgashtamiला ही सेवा नक्की करा. आणि तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला एक वेळा किंवा 11 वेळा पठण करायचं आहे. तुम्ही करून बघा, खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे ते. म्हणजे जेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र आपण 11 वेळा पठण करतो तर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. दुर्गा सप्तशती पाठ कोणाला शक्य होत नाही करणं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. एकदा तो पाठ झाला की 1-1.5 तासात आपला तो पठण होतो. आता मला याआधी म्हणजे 2.5 तास लागायचा त्या पाठाला, म्हणजे एक पाठ करायला, पण आता म्हणजे माझा तो 1.25 तासात पाठ होऊन जातो, म्हणजे कधी कधी 1 तासात पण होतो. तर आता तो माझा पाठ झालाय, कंटिन्यू मी करत असते म्हणून होतं. तुम्ही करणार तर तुमचंही होणार आहे. तर सेवेला घाबरून जाऊ नका, सेवा करा आणि सेवा केली तरच आपल्याला त्याचा मेवा मिळणार आहे, तरच आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. तर जास्तीत जास्त सेवा करा, सेवेला महत्त्व द्या. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.